नमस्कार. तर अमावस्या आहे 2 सप्टेंबर 2024 या दिवशी. हा दिवस अत्यंत शुभ आहे, कारण याच दिवशी 5वा श्रावणी सोमवार असणार आहे व याच दिवशी पिठोरी अमावास्या म्हणजेच पोळासुद्धा असणार आहे. तर याच दिवशी अजून एक म्हणजेच सोमवती अमावास्यासुद्धा असणार आहे. तर या दिवशीची म्हणजे शिवामूठ असणार आहे सातू. तर सोमवती अमावास्या म्हणजे काय, तर जी अमावास्या सोमवारी येते त्या अमावास्याला सोमवती अमावास्या असे म्हणतात. तर सोमवती अमावास्येला काय केलं जातं, तर या दिवशी सुवासिन स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. तर या दिवशी पिंपळाची झाडाची पूजा केली जाते. कमीत कमी 108 वस्तूंचा यामध्ये दिल्या जातात किंवा वाहिल्या जातात. तर कमीत कमी पिंपळाच्या झाडाला आपण 108 प्रदक्षिणा घालाव्यात व प्रदक्षिणा घालते समयी आपला जो गुरुमंत्र असेल तो तुम्ही म्हणावा. तर दुसरं याच दिवशी आहे बैलपोळा. तर तुम्ही याच दिवशी कमीत कमी गायीची पूजा करावी व गाईला नैवेद्य द्यावा. यामुळे काय होतं, गाईच्या पोटामध्ये आपण म्हणतो की 36 कोटी देवीदेवतांचा वास असतो, त्यामुळे सर्व देव आपल्यावर प्रसन्न राहतील. तर अजून याच दिवशी आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी सुद्धा दानधर्म केलं जातं. तर दानधर्म वगैरे का करायचं, तर आपण म्हणतो की आपण जे कार्य करतो त्याचा परिणाम आपल्या पुढील 7 पिढीवर व मागील 7 पिढीवर होतो. तर त्याप्रमाणेच आपले मागील पिढी म्हणजेच आपले पित्र जे असतात त्यांना तृप्त करण्यासाठी आपल्याला दानधर्म पूजाव्रत करायचे आहेत. तर दानधर्म शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही नामस्मरण करू शकता व नामस्मरण करून आपल्या पितरांची तृप्ती करू शकता. तर हे सर्व सण उद्या म्हणजेच 2 सप्टेंबर 2024 रोजी आहेत. तर उद्या गोडाधोडाचा म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य करून तो देवाला व सर्व गाईला वगैरे समर्पित करावा. धन्यवाद.